नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. mulgi pasant aahe या मालिकेविषयी सध्या तुम्ही बरंच ऐकताय. प्रोमो खूप छान चालू आहे आणि एक नवी जोडी तुमच्या भेटीला येते. बरं, ही जोडी कोण आहे? संग्राम आणि अ, कल्याणी माझ्यासोबत आहे. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि एकतर मला असं कळलंय की ही जोडी पहिल्यांदा येत नाही, तर ह्याच्या आधी पण दोघांनी एकत्र काम केलंय का? मला ते ऐकायचं.
सो याआधी आम्ही काम केलं आहे आणि हिस्टॉरिकल मालिका होती, त्यात आम्ही एकत्र दिसलो आहे आणि आत्ता ते परत आम्ही ह्या मालिकेसाठी एकत्र आलो.
एकंदरीत बॉन्डिंग पहिल्यापासून माहितीच आहे खरं तर एकमेकांसोबत काम करण्याचं, त्याच्यामुळे नाविन्य असं काही नाही की नवीनच दोघे एकत्र येतात असं नाही आहे. पण मी बघितलं की तुझ्या प्रोमोमध्ये एकदम डॅशिंग लुक आहे आणि खूप छान अ, तू दिसतेस त्याच्यात, तुझा एक ऑरा वेगळा आहे. तर ते मला ऐकायला आवडेल, कुठेतरी बदला घ्यायला म्हणून तू येतेस, हे सगळं आम्हाला प्रोमोमध्ये दिसलं.
अन्यायाविरुद्ध आवाज उठवायचा आहे, न्याय मागायचा आहे, हा एक मोटिव्ह आहे त्या कॅरेक्टरचा आणि ह्या मोटिव्ह ह्या मोटिव्हने तिचा प्रवास सुरू होतो आहे. तर बदला घेणं ह्यापेक्षा मी हे म्हणेन की तिला कुठेतरी धडा शिकवायचा आहे की चूक आणि बरोबर ह्या दोन गोष्टींमधला फरक काय असतो हे तिच्या कॅरेक्टरमधून तिला सिद्ध करायचं आहे. अशी ती आराध्या आहे आणि त्यामुळे ती जितकी लवेबल आणि तिच्या व्हॅल्यूज, तिचे मूल्य त्यांना धरून आहे, तितकीच ती स्ट्रॉंगसुद्धा आहे.
पण अ, मला असं म्हणायचं की संग्राम, एकतर आधी वेगवेगळ्या प्रकारच्या छटा, तुझ्या आधीची भूमिका एक वेगळी, अत्यंत वेगळी, आणि आताही पुन्हा एक नॉर्मल भूमिका, म्हणजे तसं म्हणायला गेलं तर खूप वेगवेगळ्या आत्तापर्यंतच्या भूमिका केल्यास तू. ही भूमिका तुझ्यासाठी किती वेगळी असणार आहे आणि काय या भूमिकेसाठी हो बोलला?
अ, एकतर जसं तू आत्ता म्हणालीस, मी दोन वर्ष अ, वेगळ्या फॉर्मॅटमध्ये काम करत होतो, मायथो आणि हिस्टॉरिकल शोज करत होतो आणि त्यानंतर एक सोशल शो, म्हणजे खरं तर आपलं हे मेन स्ट्रीम आहे. म्हणजे जसं मी नेहमी म्हणतो की त्या भूमिका मला मिळाल्या because I was blessed आणि प्रत्येक वेळेला एका कलाकाराच्या वाट्याला तशा भूमिका येतीलच असं नाही, पण आपलं रोज का रोजी रोटी तो ये है जो अपने को करना है, चॉकलेट बॉय हिरो है, स्टायलाइज्ड काम, आणि सो त्याचा टच सुटायला नको ही ॲक्टर म्हणून भीती असते. आणि ते काम केल्यानंतर आपल्याला हे काम जमेल ना, अ, हे एक चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी. म्हणून मला एक सोशल शो करायचा होता लगेच, की अ, ज्यात मी वेगळ्या लुकमध्ये दिसेन पटकन आणि नॉर्मल लुकमध्ये दिसेन, जेणेकरून लोक मला ते कॅरेक्टर जरी लक्षात ठेवलं तरी ॲक्टर म्हणून वेगवेगळ्या रोल्समध्ये कंटिन्युअसली बघत राहतील. तर मला वाटतं की कन्सिस्टंटली आपण काम करत राहणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी ब- फार विचार न करता ही ऑफर आल्यावर अ, हो म्हणालो, करूया म्हणलं. आणि मला मजा येते कारण माझ्यासाठी चॅलेंजिंग आहे आणि जितकं ते चॅलेंजिंग आहे तितकं ते परफॉर्म करताना जास्त मजा येते.
पण माझ्या मते तुम्ही आधी एकदा काम केल्यामुळे तुम्हाला असं जेव्हा तुला सांगितलं गेलं असेल संग्राम माझ्यासोबत, फर्स्ट इम्प्रेशन काय होतं की आता अरे वा, म्हणजे कोणतरी कम्फर्टेबल माणूस आहे?
हो, माझं हेच इम्प्रेशन होतं. मला खूप आनंद झाला आणि एक कुठेतरी ओळखीचा कम्फर्ट असतो, त्यामुळे त्याचा स्वभाव मी आधी ओळखत होते किंवा तो माणूस म्हणून कसा आहे माहिती आहे. तर ते पटकन जमणार होतं हा कुठेतरी कॉन्फिडन्स होता, कारण माझ्यासाठी तर हे पहिल्यांदा आहे. तर छान वाटलं की संग्राम आहे माझ्या अपोजिटला हे ऐकून.
तुझ्या बाबतीत काय होतं हिचं फर्स्ट इम्प्रेशन?
तुला सांगू, म्हणजे मी मनाची तयारी केली होती अशी की आता नवीन कोणाशी तरी ओळख होईल आणि मग परत सगळं आपल्याला सुरुवातीपासून जुळवून घ्यायला लागतं, हळूहळू मैत्री करायला लागते, मग तो कम्फर्ट येतो कामामध्ये आणि मग कसं असणार, काय कसं काम करत असणार, ते सगळंच एक चालू असतं ना बॅक ऑफ the mind. मग जेव्हा मला कळलं, मी आलो इथे पहिल्या दिवशी, तेव्हा मला कळलं की कल्याणी आहे आणि ती आली थोड्या वेळात, तर मी इतका खुश झालो, म्हटलं अरे वा, कारण ती काम छान करते मला माहिती होतं आणि आमची ओळख होती, आमच्या छान गप्पा झालेल्या आहेत आधी, तेवढा वेळ पुरेसा असतो माणसाबद्दल आपल्याला कळायला आणि त्यामुळे आमचं बॉन्डिंग आणि जेलिंग पटकन झालं आणि आम्ही भेटल्यावरही म्हणजे छान गप्पा मारतो किंवा छान विषयावर बोलणं होतं आणि ते बॉन्डिंग सीन्समध्ये उतरतं.
मग मला असं म्हणायचं की तुझं आणि कल्याणी या नावाशी एक वेगळंच नातं आहे. सो <laughs> ते तुला आता पुन्हा एकदा तुझ्या आयुष्यात, आता ही खऱ्या आयुष्य म्हणजे खरी कल्याणी आहे, पण आधी तर तुझी ऑनस्क्रीन कल्याणीच बायको होती. सो किती तुला त्या नावाशी संबंध जोडला गेलाय खूप वर्षांपासून?
मला काय किंवा हर्षदा ताईंना काय, इथे आम्हाला जुई पण आहे आणि कल्याणी पण आहे. हां, तर मग ताईंना मी पहिल्याच दिवशी म्हटलं म्हटलं बघा ताई, जुई आणि कल्याणी काय आपला पिछा सोडत नाहीत दोघी. सो बट ते लकी ठरलं कल्याणी हे नाव किंवा जुई हे नाव आणि I hope की तेच लक या ही दोन नावं आमच्यासाठी या शोमध्येही घेऊन येतील आणि हा शोही बरीच वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष प्रेक्षकांचं प्रेम कमवेल.
बरं, तुझ्या अपोजिटला मेन म्हणजे हर्षदाताई आहेत. एक विलन आणि एक हिरो अशी अशी ही क- कथा आहे आणि हर्षदाताई खूप मस्त ॲक्ट्रेसेस आहेत, त्यावेळी सुंदर माणूसही आहेत, खूप काही शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडनं. तू हर्षदाताईंची कशी जेल झाली आहेस आणि जरी ऑनस्क्रीन तुमच्या दोघींमध्ये जरी टशन असली तरी ऑफस्क्रीन तुमचं बॉन्डिंग कसं आहे जाणून घ्यायला आवडेल.
मी ना एक छान किस्सा सांगते. आमचा सेकंड प्रोमो शूट होत होता आणि त्यावेळी ज्वेलरी असं झालं की ताईंचे इनपुट्स होते की हे असं अजून छान दिसू शकतं, तर त्यांनी त्यांची पर्सनल ज्वेलरी मला दिली आणि त्यांनी मला मदत केली सगळी हेअरस्टाईल परत रिअरेंज करायला. आणि त्यामुळे एक कम्फर्ट असतो की त्या सगळ्या सांभाळून घेतात आणि तेवढ्याच प्रेमाने जितके सीन्समध्ये इनपुट्स असतात तसे इतर वेळी त्यांनी त्यांच्या मला त्यांना आमची खूप काळजी असते.
संग्रामला सवय असेल कारण आई म्हणून ऑलरेडी त्यांनी काम केलंय, पण आता तुला काय वाटतं व- हर्षदाताई किती चेंज झाल्या आहेत का कन्सिस्टंट तशाच आहेत? इतकी वर्ष आता तुम्ही त्यांना ओळखताय आणि अर्थात कामही एकत्र केलंय, त्याच्यामुळे तेव्हाच्या हर्षदाताई आणि आताच्या हर्षदाताई काही फरक जाणवतोय का?
मला वाटतं आमचं पर्सनल रिलेशनशिप जास्त बॉन्डिंग झालं आहे, आमचं ग्रो झालं आहे ओव्हर the past years. म्हणजे आम्ही साडेतीन वर्ष एकत्र काम करत होतो, त्यानंतरची मध्ये आत्ता चार पाच वर्ष जी गेली त्यात आमचं रिलेशन रिलेशन छान ग्रो झालं आहे. एकमेकांबद्दल जास्त आम्हाला माहिती आहे, एकमेका एकमेक किती एकमेकांसाठी महत्त्वाचे आहोत याची जाणीव आहे. त्यामुळे फार मजा येते आत्ता पुन्हा काम करताना.
कारण मला असं वाटतंय की ते जे गिव्ह अँड टेक असतं की मी आता लुक देणार आहे हा, हे सांगायची गरज पडत नाही, तो आपसूक येतो. किंवा इथे पॉज घेतला तर मी इथे बघीन, सो हे आपोआप ते ट्युनिंग होऊन जात आहे. त्यामुळे ती वेगळीच मजा आहे ताईंबरोबर काम करायची. आणि त्या माझी आई आहेतच, त्यामुळे ते ॲक्टिंग करायची गरज नाही आहे, ते होऊन जात आहे.
जर मुलगी पसंत आहे, काय एक्झॅक्टली क्रायटेरिया असणारी मुलगी पसंत अ, ता- असण्याचा? म्हणजे मी हर्षदाताईंनाही विचारलं की काय एक्झॅक्ट क्रायटेरिया मांडलाय की सून कशी पाहिजे, तुझ्या हिशोबाने काय बायको कशी हवी आहे, काय क्रायटेरिया आहे नेमका मुलगी पसंत आहे?
एकतर ही फार गमतीशीर लव्ह स्टोरी आहे. म्हणजे व्हायोलिन गिटार बजते आणि मुलगी सतत आठवते आणि मुलगी दिसली की गुलाबाच्या पाकळ्या पडतायत, तशीवाली ही लव्ह स्टोरी आहे. आणि अजून त्याला तिचा स्वभाव कळण्या इतपत ओळखच नाही झाली आहे त्याची तिच्याशी, पण तो डोळ्यांच्या प्रेमात पडलाय तिच्या, आणि तो त्याला तिच्याशिवाय दुसरं काही आठवत नाही. सो तो प्रेमात पडलाय, लव्ह ॲट फर्स्ट साईटवाला लव्ह आहे आणि तसं पॅशनेट प्रेम आहे ते. आणि ती लव्ह स्टोरी आहे, त्यामुळे मला वाटतं ती फार एनर्जेटिक आणि पॅशनेट असणार आहे. आणि ॲट the same point त्याचा आईवर ब्लाइंड विश्वास आहे, प्रेम आहे, आणि ही वेगळ्या मोटिव्हनी घरी येणं, त्याचा आईवर विश्वास असणं, मग तो आईच्या बाजूने उभा राहणार का बायकोच्या बाजूने उभा राहणार, हा सगळा ड्रामा घडेल. आणि अशा बऱ्याच शेड्स आहेत त्याला, म्हणजे मजेदार आहे ते लोकांसाठी.
म्हणजे एकंदरीत काहीतरी क्रायटेरिया आहे आणि लव्ह मॅरेजच असणार आहे आणि म्हणूनच हा सगळा क्रायटेरिया समोर येईल आणि मुलगी कसं कशी पसंत पडेल हे देखील आम्हाला बघायचं आहे. So thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या नव्या मालिकेसाठी.
Thank you, thank you, thank you.
Thank you.